स्वराज्य रिक्षा संघटनेच्या वतीने जिल्हा प्रशासनाला पंधरा ऑगस्ट रोजी आत्मदहनाचा इशारा देण्याचे निवेदन जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आलं आहे. गेल्या दोन ते तीन वर्षापासून स्वराज्य रिक्षा संघटनेच्या वतीने अधिकृत रिक्षा थांबे मिळवण्याकरिता जिल्हा प्रशासन तसेच इतर सर्व संबंधित जिल्ह्यातील शासकीय कार्यालय यांच्याकडे वेळोवेळी निवेदनातून मागणी केली आहे. यामध्ये सांगली जिल्ह्यातील एकूण अठ्ठावीस ते एकोणतीस नवीन रिक्षा थांबे मंजूर व्हावेत अशी मागणी आहे. प्रादेशिक परिवहन प्राधिकरण सांगली यांना अनेक वेळा निवेदन देऊन देखील कोणतीही ठोस असा निर्णय झाला नाही. त्यामुळे येणाऱ्या पंधरा ऑगस्ट रोजी आत्मदहनाचा इशारा यावेळी रिक्षा संघटनेच्या वतीने देण्यात आला आहे. मध्यंतरी प्रशासनाने बैठक लावत रिक्षा थांबे मंजुरी करण्यास मान्यता दिली आहे, परंतु त्याची अंमलबजावणी आतापर्यंत झाली नाही. त्यामुळे रिक्षा संघटना आता आक्रमक झाल्याचं दिसून येत आहे. यावेळी सांगली, मिरज, कुपवाड शहरासह कवठेमहांकाळ, विटा, खानापूर, आटपाडी, पलूस, आष्टा, कासेगाव, जत येथील रिक्षा संघटनेचे प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते.
स्वराज्य रिक्षा संघटना जिल्हा सांगली यांच्यातर्फे गेल्या दोन ते तीन वर्षापासून आपण जिल्ह्यामध्ये रिक्षा थांबे अधिकृत होण्यासाठी वारंवार मागणी करतोय. जिल्हा प्रशासनाकडे याचे सा वेळोवेळी पत्र दिलेले आहे, परंतु जिल्हा प्रशासनाकडून फक्त चालढकल करण्यास काम या प्रशासनाकडून होत आहे. त्यामुळं आम्ही आज माननीय जिल्हाधिकारी यांना या संदर्भात निवेदन दिलेलं आहे. या निवेदनामध्ये आम्ही जिल्ह्यातील तीस पदाधिकारी येत्या पंधरा ऑगस्टपर्यंत आपल्याला जर हे रिक्षा थांबे मिळाले नाहीत तर आम्ही तीस पदाधिकारी याच कार्यालयासमोर आत्मदहनाचा इशारा दिलेला आहे. आणि जर रिक्षा थांबे मिळण्यासाठी जिल्हा प्रशासनाला आमच्या मरणाची वाट पा बघायला लागत असेल तर आम्ही प्रशासनाची ती इच्छा देखील आम्ही पूर्ण करू. जिल्हा प्रशासन या निवेदनावर तातडीनं दखल घेऊन आमचे रिक्षा थांबे मंजूर करून द्यावेत, जेणेकरून आम्हाला वारंवार हेलपाटे मारायला लागणार नाहीत, जेणेकरून आम्हाला कुठलाही वाद निर्माण होता कामा नये. त्या रिक्षा थांब्यासंदर्भात वेळोवेळी आमचे ज्या त्या तालुक्यामध्ये वाद झालेले आहेत, प्रसंगी मारामारी झालेली आहे, प्रसंगी पोलीस स्टेशनला केसेस दाखल झालेले आहेत, नाहक आम्हाला गुन्हे दाखल होण्याचा त्रास तिथं सहन करावा लागत आहे. त्यामुळं आमची विनंती आहे प्रशासनाकडे की दिनांक चौदा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजीपर्यंत आम्हाला या रिक्षा थांबे अधिकृत मंजूर व्हावेत, अन्यथा आम्हाला पंधरा तारखेला आमचं एक कठोर पाऊल उचलून आम्हाला आत्मदहनाचा इशारा दिलेला आहे तो पूर्ण करावा लागेल.